अमेरिकेमध्ये काँग्रेसचे खासदार Rahul Gandhi यांनी आरक्षणाबाबत वक्तव्य केल्यानंतर विरोधकांकडून संतापाची लाट उसळण्यात येत आहे. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. आमदार साहेब, अमेरिकेमध्ये जे Rahul Gandhiंनी आरक्षणाबाबत वक्तव्य केले त्या संदर्भात आपण त्यांच्या वक्तव्याकडे कसं पाहता?
Rahul Gandhi काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, ज्यांनी त्या अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा केली, त्यांच्या पोटातली मळमळ बाहेर आली. काँग्रेसचा खरा चेहरा हा त्या ठिकाणी बाहेर आलेला आहे. एकीकडे लोकसभेमध्ये संविधान हातात घेऊन फिरायचं आणि सांगायचं की हे संविधान भाजपवाले खतम करणार आहेत, संविधान धोक्यामध्ये आहे, आणि दुसरीकडे हे संविधान खतम करायचं प्लॅनिंग अमेरिकेत जाऊन करायची. याच्यामुळे या देशातला मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी आणि इतर सगळ्या पिछड्या मागासलेल्या जाती या सगळ्यांना उद्ध्वस्त करण्याचं प्लॅनिंग Rahul Gandhi हे करतात आहे. आणि ती दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये धनगर समाज आणि मराठा समाज मोठ्या समाजात मोठ्या प्रमाणात आंदोलन करून आरक्षणाची मागणी करत आहे, तर त्यांना देण्याआधी संपण्याचं कट कारस्थान हे अमेरिकेत जाऊन Rahul Gandhi करून करत आहेत. आज बाबासाहेबांच्या संविधानाला धोका देण्याचं काम काँग्रेस पार्टी करत आहे. बाबासाहेबांना तर त्यांनी माग मागच्या काळामध्ये निवडणुकामध्ये पडून धोका दिलाच, आज मागं बा बाबासाहेबांच्या समाजाला देखील, ओबीसीला, आदिवासींना, देशातल्या तमाम मागास जातींना उद्ध्वस्त करण्याचं र कट कारस्थान Rahul Gandhiंनी केलेलं आहे. आणि म्हणून माझं जाहीर मी स्टेटमेंट केलं की या माझ्या देशातल्या तमाम गोरगरीब जातींचा तोंडचा घास हिसकवणाऱ्या या Rahul Gandhiची जीभ छाटणाऱ्याला मी अकरा लाखाचं बक्षीस त्या ठिकाणी मी जाहीर केलेलं आहे.
Rahul Gandhiंनी तर असं म्हटलं आहे की सध्या वेळ नाही आहे आरक्षण संपवण्याची, जेव्हा वेळ येईल तेव्हा संपवण्याचा विचार करण्यात येईल, असं त्यांचं स्टेटमेंट आहे.
त्यांनी आरक्षण संपवण्याची भाषा केलेली आहे आणि ते आरक्षण आता संपवायचं आहे, लवकर ल-, लगतच्याच काळ संपवायचं आहे म्हणून त्यांच्या तोंडातून बाहेर पडलेलं आहे. त्यांना जर वीस वर्षांनी करायचं असतं तर त्यांनी तशी भाषा वापरली असती. त्यांच्या म-, त्यांच्या मतानुसार ही जी काही संपवण्याची वेळ आहे, त्यांचा सरकार त्यांचं बसलं की त्यांना आरक्षण संपवण्याचं असं त्यांचं नियोजन आहे.
एकमेव पर्याय त्यांची जीभ छाटण्याचाच आहे का? तुम्ही अकरा लाख रुपयाचं जे बक्षीस दिलं आहे ते एक प्रसिद्धीसाठी दिलं आहे असं?
मला या समाजाचं दुःख माहीत आहे. आदिवासी आजही आमचे कसे राहतात, ओबीसी कसं जीवन जगतो, धनगर कसा जीवन जगतो, मागासवर्गीयांची परिस्थिती काय, आज त्यांचा जो काही आर्थिक स्तर आहे हा अजूनही त्या प्रमाणात बरोबरीत आलेला नाही आहे. आणि म्हणून अशा प्रकारे त्यांना उद्ध्वस्त करून पुन्हा मागच्या चारशे वर्षापूर्वी जे जीवन ते जगले त्या परिस्थितीत आणण्याची जर मानसिकता Rahul Gandhiंची असेल तर त्या उद्वेगातनं चीड येऊन हे मी त्या ठिकाणी बोललेलो आहे.
काँग्रेस आणि महाविकास आघाडींनी लोकसभेमध्ये हे जे नेरेटिव्ह तयार केला होता की संविधान संपवणार आहे, आता विधानसभेमध्ये नेरेटिव्ह विरुद्ध नेरेटिव्ह राहणार आहे आपल्याकडून?
असलं काही घाणेरडं कट कारस्थान ही विषय आमच्याकडे होणार नाही. आम्ही जे केलं त्या ठिकाणी ते बोलणार आहे. आणि अशा प्रकारे सत्तर वर्षात मतदारांची दिशाभूल करून लोकांना धोका देऊन काँग्रेसची सत्ता भोगली. आम्ही आमच्या पॉझिटिव्ह विषयावर आम्ही जाऊन आम्ही लोकांना मतं मागणार आहोत.
तर नक्कीच अमेरिकेमध्ये आरक्षणाबाबत जे राहुल गांधींनी वक्तव्य केले त्या संदर्भात आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींची जीप छाटणाऱ्यांना अकरा लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले आहे. त्यांच्या या वक्तव्याचे पडसाद आता महाराष्ट्रात उमटताना दिसणार आहे.